ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात सुरू असणारे अनैतिक धंदे, वेश्याव्यवसाय, वाहतूक कोंडी, अस्वच्छतेमुळे नागरिक त्रस्त असून नागरिकांना भेडसावणाऱ्या या समस्यांना वाचा फोडण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या राणी कपोते यांनी स्टेशनजवळ असलेल्या वाहनतळाबाहेर सह्यांची मोहीम राबवली असून त्या बेमुदत उपोषणाला देखील बसल्यात. ऐतिहासिक कल्याण शहराच्या सर्वांगीण विकास हाच ध्यास घेऊन कल्याण रेल्वे स्टेशन व कल्याण रेल्वे स्टेशन परिसरातील व स्कायवॉकवरील अस्वच्छता व दुर्गंधी, अनैतिक धंदे, वेश्याव्यवसाय, मटका, जुगार, सट्टा, चरसी, गर्दुल्ले, अंमली पदार्थ, ड्रग्ज, MD powder सेवन व विक्री, फेरीवाले, परिसरातील वाहतूक कोंडी, परिसरातील व शहरातील अत्यंत धीम्या गतीने सुरू असलेली विकासकामे, पार्किंग समस्या तसेच स्कायवॉकवरील व परिसरातील CCTV, public announcement system तसेच इतर गंभीर विषयांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी राणी कपोते यांनी बेमुदत उपोषण सुरू केलंय. त्यांच्या या उपोषणाला अनेक सामाजिक संस्थांचा पाठिंबा मिळत असून नागरिकांचा देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळतोय.
माझ्या उपोषणाचा चौथा दिवस आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा विस्कळीत कारभार सध्या चालू आहे. आयुक्त आपले नवीन आलेले आहेत. आयुक्त पॉझिटिव्ह वेने काम तर करून देत आहेत, पण खालचे जे अधिकारी आहेत, खालच्या अधिकाऱ्यांच्या आयुक्त साहेबांनी मुसक्या आवळल्या पाहिजे. म्हणजे हा गैर कारभार सगळा जो आहे तो थांबवण्यात यावा. शिवाय कल्याण रेल्वे स्टेशन आणि कल्याण रेल्वे स्टेशन परिसर आणि कल्याणमधील इतर ज्या समस्या आहेत त्या समस्या त्वरित या सॉल्व्ह केल्या गेल्या पाहिजे. शिवाय कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये जो अनैतिक कारभार चालू आहे, वेश्या व्यवसाय चालू आहे, गर्दुल्ले, चरस, गांजा इतरही जे अनैतिक धंदे चालू आहेत, पोलीस कुठेतरी या गोष्टीमध्ये दुर्लक्ष करत आहेत. शिवाय स्वच्छतेचा विषय आहे, ट्रॅफिकचा विषय आहे, KDMC Dilip Kapote वाहनतळाचे काही टेक्निकल इश्यूज आहेत, इवन बाहेरच्या परिसरामध्ये जे पाणी साठतंय त्याचे काही इश्यूज आहेत. तर असं काही मी बरेच मुद्दे उचललेले आहेत. तर त्या त्या मुद्द्यांना कुठेतरी एक प्रॉपर दिशा देऊन ते फटाफट या लोकांनी सॉल्व्ह करून दिले पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. म्हणजे आज चौथा दिवस आहे, मी थकून गेलेली आहे. तर याच्यावरती काहीतरी त्वरित उपाययोजना करून हे फटाफट कामं करून घेणे गरजेचं आहे. स्वच्छता हा सगळ्यात मेन मुद्दा आहे. स्वच्छता झाली आणि हे फेरीवाले हटवले तरच कल्याण रेल्वे स्टेशन परिसर कुठेतरी मोकळा श्वास नागरिक घेऊ शकतील, एवढंच माझं म्हणणं आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.